रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका एकतर तर प्रहारची पार्श्वभूमी जाती धर्माची नाही ती कार्यकर्त्याच्या तर सामान्य माणसाच्या विचाराची आहे आणि इथे जे काम करताना एखाद्या जाती आणि धर्माचा झेंडा घेऊन करतो म्हटलं तर कार्यकर्ते असंख्य भेटू शकतं निवड सेवा आणि सेवा हे काम करणारा कार्यकर्ता भेटत नाही आणि असा कार्यकर्ता महाराष्ट्रात आम्ही कमावला आहे त्या कार्यकर्त्याचा सन्मान व्हावा कारण त्याच्याशिवाय पक्ष नाही आणि पक्ष जर मोठा करायचं तर कार्यकर्त्याशिवाय दुसरा पर्याय नाही आणि ते आम्ही ओळखलं दिवसांदिवस हा जो पुरस्कार आहे अतिशय मोठ्या प्रमाणात निवळ पुरस्कारापुरता नाही तर त्या कार्यकर्त्याचं आयुष्य जे पणाला लागलं ला। सुद्धा त्याला सांभाळण्याचं सुद्धा केलं जाईल आणि मला असं वाटतं आहे का सरकार दरबारी निवड कार्यकर्त्यासाठी सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यासाठी एखादी योजना असली पाहिजे ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले असेल ज्यांनी प्रचंड काम सेवेचं केले असेल एक कार्यकर्त्यासाठी योजना असणं गरजेचं आहे आणि त्याची सुरुवात आम्ही करतो लाडका कार्यकर्ता इच्छा आहे कुठलाही कार्यकर्ता लाडका कार्यकर्ता हे चांगला शब्द आहे आजकाल लाडक्या बहिणीला एकवीस हजार देणार एकवीसशे देणार होते पण ते पंधराशेतच आहे आता लाडका शब्द सरकारला कडू वाटून राहिला लाडक्या बहिणीवरही नजर नाही आणि लाडक्या शेतकऱ्यावरही नाही आंदोलन असतात आम्ही सांगितलं का कर्जमाफी असेल दिव्यांगांचं सहा हजार रुपये मानधन असणार त्यांनी जे काही संकल्प केला होता भाजपचा का हमी भावाला जे काही हमी भाव आहे त्याला वीस टक्के आम्ही अधिकचं अनुदान देईन म्हणजे बोनस देऊ त्याही पूर्तता त्यांनी केली पाहिजे मच्छीमार आहे मेंढपाळ आहे आणि मजूर आहे मजुरासाठी एकही योजना सध्या नाही शेतीमध्ये शेतात काम करणाऱ्या मजुरासाठी म्हणजे गावात जर शेतकरी मरण पावलं अपघात आणि त्याला पैसे भेटतं पण मजुराला ते भेटत नाही पण मजुराचं एक स्वातंत्र्य महामंडळ असलं पाहिजे आणि युवकांना जेथपर्यंत रोजगार नाही तोपर्यंत भत्ता दिला पाहिजे या मागणीसाठी आम्ही बारामतीवरून त्याची सुरुवात करतो कारण अर्थ खातं बारामतीत आहे आणि म्हणून ते म्हणतात अर्थ नाही आहे तर त्यांना आम्ही सांगतो आहे अर्थ कसा निर्माण केल्या जातं आणि आमच्याजवळून घेतलेले पैसे किमान आम्हाला परत जरी केले तरी आमचं सगळ्यांचं सा कर्ज माफ होऊ शकतं पस्तीस चाळीस हजार कोटी फक्त पाहिजे आणि पस्तीस चाळीस हजार कोटी रुपये कर्जमाफीसाठी आणि दिव्यांगाच्या मानधनासाठी जास्तीत जास्त एक हजार कोटीची गरज आहे हे मेजर मागणीसाठी जास्त पैशाची गरज नाही पण सरकार का नाही म्हणतं याच्याचसाठी हे आंदोलन आहे दोन जूनला हे आंदोलन सुरू होईल दोन जूनला तीन जूनला आम्ही दोन जूनला रात्री आमचं सकाळी सभा चार पाच वाजता सभा बारामतीत होईल तिथून आम्ही रात्री मुक्काम करणार आहोत एल्ले देवळकरांच्या गावात तीन तारखेला प्र पंकजाताई मुंडे चार तारखेला बाळासाहेब पाटीलचे सहकार मंत्री आहे आणि पाच तारखेला संजयभाऊ राठोड सहा तारखेला शिवराज्याभिषेक दिनी नागपूरला आम्ही कूच करू तिथं आमचं मुक्का आम्ही आंदोलन राहील ते देवेंद्रजी फडणवीस यांच्या घर असो ताट त्यांनी वाजवायला लावलं होतं कोरोनात जाण्यासाठी म्हणून यांना यासाठी आम्ही ताट वाजवणार आहोत त्यांनी जे बोललं त्याची आठवण व्हावी आणि ते विसरले सध्या त्यांनी दिलेलं केलेला संकल्प पूर्ण विसरलेला आहे आणि ते बावनकुळे असं म्हणतात का आम्ही कर्जमाफी आमच्या पाच वर्षात कधीही करू म्हणजे अशा प्रकारचं सरकारला फसवण्याचं काम जनतेला फसवण्याचं काम सरकार करत असेल तर वेळ पडली तर गुन्हेसुद्धा आम्ही दाखल करू कोर्टात जाऊन माझं असं मत आहे का आता जर एवढ्या सगळा प्रकार होतं आणि नेहमी नेहमी पाकिस्तानचा वार सुरू असतो तर त्याच्यासाठी कायमचं दुखणं बंद केलं पाहिजे जसं इंदिरा गांधीनं बांगलादेश वेगळा काढला तसा पाकिस्तानच भारतात घ्यावा त्यासाठी जर तुम्हाला सैनिक कमी पडत असेल तर प्रहारचा कार्यकर्त्यांनी स्वतः बच्चूकडू तयार गु दोन्ही राष्ट्रवादी संघटना कशी पाहते याकडे ना हे कोणीही एकत्र आले तर जनतेचं काय भलं होणार आहे ते त्यांचं भलं होणार आहे आणि राष्ट्रवादी कधी अलग होती मला एक सांगा पवार साहेब आणि अजितदादा अलग होते आज शिक्के आहे का ते एकत्रच होते ते एकत्रच होते आता फक्त ते मीडियावर नव्हते किंवा लोकांसमोर नव्हते तसे ते एकत्रच होते आणि यांना एकत्र झालं काय आणि हे समोर आले का, का। सामान्य माणसावर काय फरक पडणार आहे भाऊ तुमच्याच पक्षाच्या पदाधिकाऱ्यावरती मजिदीची जमीन लाटल्याचा जो आरोप आहे स्थानिक नागरिकांनी केलेला आहे काळ्या मजिद मला आता जी पन ले ले है। ते काळ्या मजिदीचे जुने लोक आम्हाला भेटले त्यांनी पण कागदपत्र दाखवले काही ठिकाणी त्यांनी बेपत्ता लिहिलेला आहे ते लोक जिवंत आहे पण त्याच्या रेकॉर्डवर बेपत्ता दाखवले जे लोक भेटले ते काही चुकी चुकीचं सांगत आहे एकंदरीत प्रथम दर्शनी असं दिसतंय आणि कोर्टात केस चालू आहे तिथं त्यांनी लढावं गट पडणं हे चांगली गोष्ट आहे पण ते निवारणं त्याच्यापेक्षा चांगली गोष्ट आहे गट पडले पडत नाही असं नाही आहे तुमच्यातही गट आहे गट नाही आहे असं नाही आहे पण ते गट निवारले गेले पाहिजे सामान्य माणसासाठी गट सोडून तो उभा राहिला पाहिजे आणि ती क्षमता आमच्या कार्यकर्त्यामध्ये आहे पण गट पडल्याची चिंता नाही त्यांनी सामान्य माणसाने दूर करू नये एवढीच चिंता बिलकुल एकत्र होऊन सगळे लढेल ताकदीने लढेल आणि लढणं निवडणूक लढणं हा आमचा प्राथमिक स्वभाव नाहीच आम्हाला सामान्य माणसासाठी लढणं हा ते अजून काही निश्चित नाही आहे जिथं आमचे कार्यकर्ते निवडून येईल त्या त्याच ठिकाणावरून आपण तशा तशा पद्धतीनं जाऊ कार्यकर्त्याच्या हातात पद लागलं पाहिजे त्याला काही काम करता आलं पाहिजे आणि मग संघटना मजबूत झाली तर लोकांचा आवाज मजबूत होईल मोठा होईल हो तुम्ही स्वतःला दाढीवाला म्हणलं आणि त्या दोन बिघार दाढीवर भारी पडणार त्याचं थोडंसं विश्लेषण करा की कसं म्हणजे आणि एक दाढी आता मला वाटतं याचं विश्लेषणामध्येच माझ्या सांगण्यातच भरपूर गोष्ट येऊन गेलेल्या आहेत त्याचं वेगळं विश्लेषण करायची गरज नाही आणि दाढीवाला भारी पडलाच होता आता हा दाढीवाला भारी पडेल म्हणजे येणारी स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये बच्चू पडून इतर पक्षाचे जे छोटे छोटे पक्ष आहेत त्यांना एकत्रित करून अमरावती असेल अकोला असेल या भागात तुमचं वर्चस्व आहे म्हणून तुम्हाला सर आहे पुढ्या महाराष्ट्रातच वर्चस्व आहे आम्ही सोलापूरमध्ये सुद्धा मी सांगतोय सोलापूर असेल लातूर असेल आता आमची लातूरमध्ये नगरपालिका आहे पूर्ण सत्ता आमच्याजवळ आहे चाकूरला त्याच्यानं ते अमरावतीपुरतं का मर्यादित ठेवता येणार नाही सगळ्या इकडे लढू माझं असं म्हणणं आहे का लढण्यापेक्षा कशासाठी लढतात हे फार महत्त्वाचं आहे आमचं जे लक्ष आहे ते लक्ष खरं तर घेरण्यासाठी आम्ही ही लढाई लढत पक्षांना सोबत घेईल घेऊ ना जशी जशी वेळी तसं तसं हो सकाळी जे आहे ना संजय राऊत यांनी पत्रकार भाषेत म्हटलेलं म्हटलं आहे की डोनाल्ड ट्रम्प यांनी भारत पाकिस्तानची युद्धाव याच्यामध्ये नाव खोचू नये ते काय सरपंच नाही आहे आमच्या युद्धामध्ये त्यांनी नाक खोचू नये असं त्यांनी म्हटलं आहे तुमचं काय मत आता हा मोठा खरं तर चिंतेचा विषय आहे युद्ध पाकिस्तान आणि भारताचं होतं आणि ते अतिरिकेच्या संदर्भात होतं ते काश्मीरच्या संबंधित नव्हतंच मुळात अतिरेक्याने वार केला त्याच्यावर हा वार झाला आणि म्हणून ते हा विषय ट्रम्प काश्मीरवर घेऊन जात होता तर आमच्यासाठी विदेशी धोरण जे होतं जेवढे मोदीजी फिरले ते आता खरं तर पैसे वसूल करावं लागेल अशी अवस्था कारण त्यांनी जेवढे देश फिरले तेवढ्या देशातून एखाद्या देशांना तरी पाठिंबा उघडपणे द्यायला पाहिजे होता जसं चायनानं चीननं आम्ही पाहतोय पाकिस्तानने उघडपणे पाठिंबा दिला पण आम्हाला एकही देश पाठिंबा देऊ शकला नाही आमचं विदेशी धोरण यावरून किती फेला हे स्पष्ट दिसतं मोदीजींना आम्हाला विनंती आहे की या फिरा जरूर पण आपले लोक करून घे जसं हिंदुस्थान जिंकला तसं जे जिंकायला पाहिजे होतं पण तसं काही दिसलं नाही पण पैसा परत केला पाहिजे